इन गोवा चोवीस तास चिंबलची ग्रामदेवता भगवती चिंबलकरेंचा वार्षिक पालखी सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला या सोहळ्या दरम्यान माशेलहून देवीची मूर्ती चिंबलला आणली जाते आज आमची चिमलकरची व्हडली परब उमेदीचा दीस कित्याक तर आमची जी ग्राम ग्रामदेवता आता संचार असा वर्सांतल्यान एकदा जाता आणि ती उमे, उमेद तुमकां आतां फाटल्या फुडल्यान सगळ्यांना जाणवता जे रमण चलना पळय ते त्या भुरग्यांक पण तू असे घामेल्या पण उमेदी ते उमेदीन वागो ते वागोवचे ते कशें सुटणार कारण एक आसा की ह्या ह्या दिसा म्हणजे हनुमान आमचो पयलो सोमार येता त्याच्या दिसा चिमोलकंद म्हाय आमची ग्रामदेवता जी, ग्राम जी कितल्याशात वर्षा पहिली बाटाबाटच्या काळात ती तीन गावांना गेली पहिली नारव्या गेली मागीर ती मय्या गेली मय अजून एक चिमोलवाड म्हणून आसा थंयच्यान मागीर ती माशेलान आता तेक चिमुलवाडो म्हणटात तर थंय ती स्थायीक जाली कितल्याशा वर्सां फाटी ते देवूळ जे बांधला पळय ताचो आजून उल्लेख आसा असा की सुर्कर्म इतिहास तज्ञ आसा त्याच्या हस्तलिखितान भरलेल्या त्या वयल्यान हांव तुका एक सांगता की हे ल्हान मोरबी आणि व्हडली मोरबी म्हूण आसा तेजो उल्लेख थंय असा कदंब काळान तेज्या पहिली जावं येता की ह्या हे एक सुंदर सुंदर नगर म्हणून एक वसलेलं असं आताचे जर तू पळयशी हे अध्याय चलना तें ह्यो हा बिल्डिंग जाल्यो तशें तसे असे थंय हंगासली जे कितें सैमीक जे पळय स्वरूप असले ह्या चिमलचें हे खूब सुंदर असले त्याच्या बाबी ही चिमलची आमची मुख्य ग्रामदेवता आणि ती खरी खं हो पहिलीपासून फातर्तेची सिंहधिष्ठीत अशी तिची पहिलीची मूर्ती असली आणि बाटोबाटीच्या वेळात ती जी गेली पण ते ज्या मार्गातल्या गेल्ली त्याच मार्गातल्या ती परत येतात म्हणून ही खोशी आणि असे म्हणतात की येताना खूप असता जेव्हा पंधरा आठ आठ दिसांनी जो दहा दिसांनी परती ती सामकी ख जड जाता किया तिचे गो ह्या गावांचे इतलं प्रेम असा इतलो मोग असा की तिका हंगा वचन दिसना अशी एक आख्यायिका असा आणि जे पण पालखेचे भोई ते आम्हाला तसेच सांगतात आता आयचा जो हो दीस प्रत्येक माटवांनी तसे जवळजवळ हंगच्यान चिम चिमला सांगून बस सा मा सा पंधरा का सोळा किंतरी माटव असा आणि ह्या गा आता हा गावांनी येऊन प्रत्येक माटवां तिच्या म्हणजे मनोरंजना खाती एक दोन दोन नाटकां करता पण उमेद तर ही सामकी जाणगी तू तिथे आतां पहिला आसतली बोनेरा बिनेरा लावन समजे आणि आणि मुख्य प्रमुख आकर्शण म्हणजे हे जे पण रणवाद्य चल फाटल्यान जमचे गटर ते तिच्या त्या उमेदीच्या काळानूच मुद्दाम त्या धाडटा आनी तिची एक हांगा एक ल्हानशी तळी आसा जे चिमुलची तळी म्हणतात त्या ताणाऱ्यांनी आता तिका हाडटले थंय तिची पूजा बीजा सगळी जातले हे अडपाचं कारण म्हणजे ते त्यात स्थानातल्यान ती जे वडेन आयलं पय ती तशीच झपेयर वाटेन ती आम्ही अशे म्हणतालो की तिकं घेऊन गेले ते एक सेफ सुरक्षित अशा जागेवर ती उरची म्हणून फोंडा येथील श्री धरेश्वर देवस्थानचा पासष्टावा वर्धापन दिन साजरा करण्यात आला या वे विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे ्तरा ॲन्युअल सेलिब्रेशन से देवच्या चालेश्वर संस्थान सेवा ट्रस्टांनी करतात आणि खूप लोक आज चार पाच हजार लोक हांगा भावीक घेऊन गेले आमच्या वगैरे सत्याणाची मूर्ती आसा ही प्रत्येक ह्या फोडेच्या महालातले कितले धंदेकार आसा घरकार आसा सगळ्याचा जोडेश्वर म्हणजे आणि प्रत्येक वर्षा या एप्रिल महिन्यात त्यांच्या एन्युअल सेलिब्रेशन करतात आणि सांगणे करू येते हे कडच्या की हे सगळे जे धन्यकार असा व्यवसाय करते असा जे वास्तव करून आता फोड्यात त्यांच्या सगळ्यांना बरं आरोग्य आयुष्य दिवचे आणि त्यांना अशीच देवची सेवा करी मिळची आज आम्ही पळतात की वैत थं देवस्थानची जे जागृताय असा ती तितूंतली एक कलेची जागृत आसा आमचे हेचे भाव जे असा ते कदंबाई देवसर आसा गळावलं गेवचार असा आणि तिसरं म्हापशे जो आता त्याचे नाव असं जे रोडगेश्वर हे सगळे नाखंडात ते जे गावचे तसे हे जडेश्वर जे असा ते राखणदार असा गेली कित्येक तेजी आशीर्वादात लोक म्हणून चट्टा